ख्रिसमसला सर्वात जास्त गर्दी असणारे गोव्यातील पाच बीच. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, गोवा हे भारतातील सर्वात लहान आणि सर्वात सुंदर राज्यांपैकी एक आहे, ज्याच्यावर पोर्तुगीजांनी तब्बल साडेचारशे वर्ष राज्य केले आहे. त्यामुळे गोवा या राज्यात पोर्तुगीज संस्कृती आणि ख्रिसमसचा उत्सव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. दरवर्षी ख्रिसमसला मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी गोव्यात आपल्याला पाहायला मिळते. अशातच आज आपण ख्रिसमसला सर्वात जास्त गर्दी असणारे गोव्यातील पाच बीच कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, पोलोलेम बीच. पोलोलेम बीच हा ख्रिसमसला गोव्यात भेट देण्यासाठी उत्तम आणि आकर्षक समुद्रकिनारा आहे. जर का तुम्हीही ख्रिसमस सेलिब्रेशनसाठी गोव्यात जात असाल तर पोलोलेम बीचला नक्की भेट द्या, कारण या दिवशी हा बीच एखाद्या नव्या नवरीसारखा नटलेला असतो. या बीचवर आपल्याला रात्रीच्या वेळेस जंगी पार्टीही करता येते. त्याचबरोबर या ठिकाणी असणारा समुद्र, पांढरी वाळू आणि रात्रीचे मनसोक्त वातावरण हे अगदी प्रसन्न करण्यासारखे असते. गोव्यातील पंजिमपासून हा बीच सत्तर किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर चार, हरमल बीच. ख्रिसमसला गोव्यात भेट देण्यासाठी सर्वाधिक गर्दीचे ठिकाण म्हणून हरमल बीचची ओळख आहे, जो ख्रिसमस निमित्त मोठा सजलेला असतो. या बीचवर बहुतांश करून परदेशी पर्यटक येत असतात. ख्रिसमस दिवशी हरमल बीचवर जाण्याची संधी मिळाली तर अजिबात मिस करू नका. त्याचबरोबर हा बीच नाईट लाईफ आणि पार्ट्यांसाठीही प्रसिद्ध आहे. गोव्यातील पंजिमपासून हा बीच छत्तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर तीन, मोरजिम बीच. मोरजिम बीच हा गोव्यातील सर्वात सुंदर आणि आकर्षक बीच म्हणून ओळखला जातो. नेहमीसाठी सर्वात शांत आणि कमी गर्दीचा बीच म्हणून याच्याकडे पाहिले जाते. मात्र ख्रिसमसला या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी असते. ख्रिसमस पार्टी करण्यासाठी ही एक योग्य जागा म्हणून ओळखली जाते. मोरजिम या शांत समुद्रकिनाऱ्यावर संध्याकाळ झाली की पार्टीला सुरुवात होते आणि ती पहाटेपर्यंत सुरू असते. गोव्यातील पंजिमपासून हा बीच तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर दोन, अंजुना बीच. गोव्यातील सर्वात सुंदर बीचपैकी एक म्हणून अंजुना बीचकडे पाहिले जाते, जे उत्तर गोव्यातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. हा बीच बऱ्याच काळांपासून हिप्पी संस्कृतीचा साक्षीदार आहे. या बीचवर असणारे फ्ली मार्केट गोव्यातील नंबर वन मार्केट म्हणून प्रसिद्ध आहे. अंजुना बीच हे ओझरनच्या दागिन्यासाठी ओळखले जाते. तुम्ही या ठिकाणी आला असता तुम्हाला जगभरातील पर्यटकांसोबत या ठिकाणी रमता येते. त्याचबरोबर अंजुना बीचवर तुम्ही म्युझिक बरोबर डान्स आणि समुद्र किनाऱ्यावरील साहसी खेळांमध्ये सहभागी होण्याचा आनंद घेऊ शकता. गोव्यातील पंजिमपासून हा बीच एकवीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर एक, बागा बीच. बागा बीच हा उत्तर गोव्यातील सर्वात लोकप्रिय समुद्र किनारा म्हणून प्रसिद्ध आहे, जे गोव्याच्या चमकदार नाईट लाईफचे साक्षीदार होण्यासाठी एक योग्य ठिकाण आहे. या बीचला बागा हे नाव अरबी समुद्रात असणाऱ्या बागा खाडीवरून देण्यात आलेले आहे. ख्रिसमसला या बीचवर पर्यटकांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी असणाऱ्या बाजारपेठा आणि डिझायनर स्टोअर हे या बीचची आणखी शोभा वाढवतात. मित्रांनो, जर का तुम्हालाही पार्ट्यांमध्ये जायला आवडत असेल तर हा बीच तुमच्यासाठी एक योग्य ठिकाण ठरेल. बागा बीचला भेट देण्यासाठी नोव्हेंबर ते जानेवारी हा कालावधी अगदी योग्य समजला जातो. मात्र डिसेंबरमध्ये या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी असते.
हा बीच पंजिमपासून सुमारे तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण ख्रिसमसला सर्वात जास्त गर्दी असणारे गोव्यातील पाच बीच कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला गोव्यातील कोणत्या बीचला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.